आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत वेळ अमावस्याची भजी. लातूर साईडला जी वेळ अमावस्या केली जाते त्याच्या त्याचीच आपण भजी बघणार आहोत, ती कशी करतात ते. याच्यासाठी वाटाणे, हरभरे, जे काय वले सीझन वाईज जे असतात, घेवडा, वरणाच्या शेंगा, त्याचे ते सगळे सोले वगैरे सोलून घेतले. तुरीच्या शेंगा पण असल्यावर टाकू शकता आणि थोडेसे शेंगदाणे टाकलेत. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, आवडीनं मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं ते शिजेपर्यंत आणि त्याच्यानंतर त्याला एक दोन सिट्ट्या अशा करून घ्यायच्यात आपल्याला. हे थोडंसं उकळून घेतल्याच्या नंतर इकडे दुसरीकडे चिंचसुद्धा भिजायला ठेवली होती, गरम पाण्यामध्ये ठेवली होती. हे शिजलं का नाही बघितलं आणि त्याच्यानंतर या सगळ्या भाज्या जे आहेत ते चिरून ठेवले होते. मेथीची भाजी, अजून वरणाच्या शेंगा आहेत त्याला कट करून ठेवलं होतं, कांद्याची पात, गाजर, ककडी, कढीपत्ता, कोथिंबीर, वालाच्या शेंगा, लसूण हे सगळं सोलून वगैरे ठेवलं होतं. आता आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी तेल एकदम कडकडीत छान गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये भरपूर अशी जिरे मोहरी घालायची आपल्याला. जिरे मोहरी तडतडल्याच्या नंतर बाकीचं ते तुम्ही पुढे बघाच. तेल आपल्याला अगोदर सगळ्या अगोदर तापू द्यायचंय. त्याच्या अगोदरच सगळी तयारी आपल्याला करायची. इथं तेल वगैरे हे सगळं आपल्याला शेजारी ठेवायचे, कारण एक झाल्याच्या नंतर एक फोडणीला आपण सगळं टाकत असतो. तर इथं भरपूर अशी जिरे मोहरी आपण ह्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. ही भजी खरंच खूप छान लागते. सीझन वाईज जे काय आपल्याकडे फळ आहेत ते ह्याच्या भाज्या आहेत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला ऍड करायच्या आहेत. तर इथं आपल्याला लसूण वगैरे टाकलेलं आहे, कडी कढीपत्ता पण त्याच्यामध्ये टाकला आहे आणि ते थोडंसं असं लालसर होईपर्यंत आपल्याला त्याला परतायचं आहे. तर इथं बघू शकता किती छान असा कलर येतो हळूहळू. त्याला थोडंसं लालसर झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला जे काय आपण पालेभाज्या घेतलेल्या होत्या, जसं की मेथीची भाजी, कांद्याची पात, वरणाच्या शेंगा, ते त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि थोडंसं त्याला मीठ टाकून हलवायचे, म्हणजे ते थोडंसं असं पाणी सुटल्याच्या नंतर कमी होते ती भाजी आणि नंतर त्याच्यानंतर आपल्याला बाकीचं सगळं याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
आलू का पत्ते
ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यामुळे हे जरा लवकर शिजतं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल तिखट टाकायचं. तर इथं जवळपास चार चमचे लाल तिखट टाकलं होतं. एवढी कढई भरून भजी आम्ही केली होती, कारण ती सवासणीला देण्यासाठी पण केली होती, त्याच्यामुळे जरा जास्तच केली होती. तर इथं चार चमचे अशी एवढी लाल तिखट टाकलेले आहे, जे घरी बनवलेले आहे, फक्त असं हे नाही. आणि एक चमचा हळद पावडर टाकलेले आहे.
हे जे आहे ते चिंचेचं पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. चिंच रात्रीच भिजवून ठेवली तर खूप छानपणे भिजते, त्याच्यामध्ये पूर्ण त्याचं हे होते. आणि इथे तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तरी पण आलेली आहे त्याला. वरून थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे, थोडंसं कमी वाटलं त्याच्यामुळे. आणि जे काही उकडलेले आपले जे सोले होते ते त्याच्यामध्ये सगळे टाकून घ्यायचेत. आता ह्याच्यामध्ये फक्त तुरीच्या शेंगाच बाकी होत्या, कारण ही जी भोगीची भाजीसुद्धा आम्ही अशीच बनवतो, त्याच्यामुळे ही भोगीच्या भाजीचं शूट घेतलं होतं मी. वेळ अमावस्येच्या भाजीसुद्धा अशीच बनवतात, फक्त त्याच्यामध्ये तुरीचे सोले कारण त्यावेळेस असतात, त्याच्यामुळं इकडं काही आत्ता भेटले नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये नाही ॲड केले. तर ह्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ आपल्याला टाकायचं आहे आणि आवडीनुसार घट्ट किंवा थोडंसं पातळ असं आपण ठेवू शकतो आणि चवीनुसार मीठसुद्धा शेवटी तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी ट्राय केल्याच्या नंतर तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर इथं सगळी भा भजी जी आहे ती आपली हटून झालेली आहे आणि अशा कन्सिस्टन्सीमध्ये पण तुम्ही त्याला ठेवू शकता. किती सुंदर दिसते शेवटला बघा. त्याला थोडंसं झाल्याच्या नंतर गरम होऊ द्यायचे, म्हणजे अशी चुटचूट झाली ना त्याच्यानंतर ती खूप छान लागते आणि जशी जशी त्याला वेळ होईल तशी तशी ती घट्ट घट्ट होत जाते. तर भेटू आपण अशा एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.